नगरपालिकेच्या माध्यमातून आपण असंख्य लोकांची कामं करू शकतो आणि जर आपला नगराध्यक्ष आपण चांगला तिथे बसवला तर तो अधिक प्रभावीपणे काम करू शकतो. म्हणूनच आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आपण आपल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय डॉक्टर नरेंद्रजी ठाकूर यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. माझ्या एरंडोल शहरातल्या प्रत्येक सभांमधून मी सांगतो की एखाद्या माणसाचा राजयोग कसा असावा तर तो डॉक्टर नरेंद्र ठाकूरांसारखा असावा. की आमच्या डॉक्टरांचा राजयोग खूप मोठ्या जोरात आहे, फाईटला पण समोर कोणी दिसत नाही. आता ते मला सांगत होते, मी त्यांना विचारत होतो की आपल्याला दोन नंबरला कोण येईल बा, तर तेच कन्फ्युज होते की दोन नंबरला कोण येईल बा. तर गमतीचा भाग सोडला तर आपण एक इतकंही साधं इलेक्शन डॉक्टर साहेब किंवा आपल्या सर्व भाजप शिवसेना युतीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी समजू नका. इलेक्शन हे इलेक्शनच्या पद्धतीने खेळलं गेलं पाहिजे. एक एक मत हे महत्वाचं असतं. त्यात आज आपला दोन नंबर वार्ड असेल, सात नंबर वार्ड असेल आणि अकरा नंबर वार्ड असेल, या वार्डांची ही सभा आहे. दोन नंबर वार्डातील आपले उमेदवार आहेत डॉक्टर, दुसरे उमेदवार आहेत आपले प्रमोद भाऊ महाजन. प्रमोद भाऊ, तुमच्या वार्डाकरता तीन दिवस युती लेट झाली, तर आम्ही पण सगळे राग लोभ विसरून काही न विचार करता आम्ही चार पावलं मागे आलो, तो वार्ड आपल्यासाठी सोडला. तिथले दुसरे उमेदवार आपल्या डॉक्टर ताई आहेत. डॉक्टर ताईंच्या कार्याबद्दल सर्वांना माहितीच आहे. त्यांचे मिस्टरच इलेक्शनला नगराध्यक्षाला उभे आहेत, त्याच्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल फार सांगण्याची गरज नाही. सात नंबर वार्डाचा विषय जर आपण घेतला तर सर्वप्रथम मी पुरा भागाचा धन्यवाद आणि अभिनंदन करेल की जिल्ह्यातली शिवसेनेची पहिली नगरसेविका आपल्या एरंडोल शहरातून या पुरा भागाने निवडून दिली. पुरा भाग हा पहिलेपासून शिवसेनेचा आणि भारतीय जनता पक्ष या युतीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. हा बालेकिल्ला आपल्याला अबाधित ठेवायचा आहे. युती झाली ती झाली, युती झाल्यानंतर तिच्यामध्ये गद्दारी होण्याचं काही कारण नाही आणि कोणी तिच्यामध्ये गद्दारी होईल असं वाटण्याचं देखील काही कारण नाही. मित्रांनो, सभा म्हणजे छोटेखानी सभा असेल, त्याच्यामध्ये अजून तीनदा लाईट गेली, तीनदा लाईट जाऊन सुद्धा एखाद्या सभेला लाजवेल इतकी ही गर्दी आहे. माझे तरुण मित्र आहेत, माता भगिनी ते मोठ्या संख्येने उभे आहेत, मागे देखील माझे तरुण मित्र आणि काही मान्यवर उभे आहेत. हे प्रेम मिळायला किशोरभाऊ भाग्य लागतं. ते भाग्य देवाने तुमच्या आपल्या नशिबात लिहिलेलं आहे, कारण हे प्रेम सगळ्यांनाच मिळत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्या प्रेमाचं उतराई होण्यासाठी या जनते सुद्धा काही जनतेसाठी सुद्धा आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून पोकळ आश्वासन देऊन आपल्याला चालणार नाही, यांच्यासाठी ठाम आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि चार टर्म नगरसेवक राहणं तेही विविध भागातून ही एवढी सोपी गोष्ट नसते. पुरा भागातून म्हणजे आमच्या किशोर भाऊंसारख्या अल्प समाज असलेल्या माणसाला तुम्ही निवडून देऊ शकतात, याचा अर्थ तुमचं शिवसेना भाजप युतीवरती किती प्रेम हे मला सांगायला नको. आपले डॉक्टर नरेंद्र ठाकूरजी साहेब आहेत, त्यांना आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय. आपल्या तसेच अकरा नंबर वार्डात आपल्या पहिल्या उमेदवार आहेत वाणी मालती अमोल, दुसरे उमेदवार आहेत मंजुळाबाई नत्तू चौधरी आणि तिसरे उमेदवार आहेत ते आमचे भाऊबंद आहेत संजय सुरेश पाटील. तू बरा रे म्हणून भाऊबंद आहे, तू बरा. यांना बी आमच्या संजू भाऊला कधीपासून त्यांची इच्छा होती, मध्ये मध्ये ते थोडंसं दुसऱ्यांच्या संपर्कात येऊन जायचे, ते आम्ही मागे ओढून घ्यायचो. उमेदवार आहेत सागर भाऊ जोहरी, सागर प्रकाश सिंग जोहरी यांना देखील आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचंय. जे काही गैरसमज असतील माझ्या बाबतीतले असतील, शिवसेनेच्या बाबतीतले असतील, ते कुणीही डोक्यात ठेवू नये. आणि एक आव्हान करायचंय की आपण नेहमीप्रमाणे आम्हाला मतदान द्या, आपण ते देतातच. आम-, आमच्यावरती तुमचं नितांत प्रेम आहे, आम्ही देखील तुमच्यावरती खूप प्रेम करतो, म्हणून पुरा भागातलं कुठलंही काम असेल आम्ही त्या कामाला आमच्या आयुष्यात नाही म्हणणार नाही. ही ग्वाही. आणि अकरा नंबर प्रभागाचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे जेव्हा जेव्हा इलेक्शन होतात भैया, तेव्हा तेव्हा आपल्याला शिवसेना असेल, भाजपा असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, या दोन्ही पक्षांना आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लीड मिळत असतो. हे लीड मिळण्याचं कारण म्हणजे आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढं जेवढं शक्य असेल, आदरणीय आबासाहेब आमदार असताना आपण रंगारी खिडकीचा पूल बांधला, असंख्य नागरिकांची तिथे सोय झाली. कागदीपुरा भाग असेल, पुऱ्या भागातले काही रस्ते असतील, हे सगळं करण्याचं काम आपण आबासाहेब आमदार असताना केलं. मला माहिती आहे शंभर टक्के समस्या या सोडवल्या जाऊ शकत नाहीत, परंतु आपल्याला जेवढं जेवढं शक्य असेल तेवढं तेवढं आबासाहेबांच्या माध्यमातून असेल, नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आपण ती कामं करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. राहिला विषय अकरा नंबरचा, इथे उल्लेख केला गेला की माझ्या मुस्लिम बांधवांचं आणि समाजाचं मतदान इथे फिफ्टी फिफ्टी मतदान आहे. मला सर्वांना एक विनंती करायची आहे, मी माझ्या प्रत्येक सभामधून, पारोळा असेल किंवा एरंडोल असेल, मी मुस्लिम समाजाला सुद्धा एक विनंती करतोय की विनाकारण जातीयवाद करू नका, कारण आपल्याला हे शहर पुढे घेऊन जायचंय, विकासाच्या दृष्टीने आपल्याला हे शहर पुढे न्यायचंय. या देशात केंद्रात महायुतीचं सरकार, नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान आहेत, राज्यात महायुतीचं सरकार, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, तुमच्या मतदारसंघात माझ्या रूपाने युतीचा आमदार तुम्ही निवडून दिलेला आहे. याच महायुतीचा नगराध्यक्ष जर का आपण आपल्या नगरपालिकेवर बसवला तर आपल्याला निधी आणण्यासाठी आणि विकास कामं करण्यासाठी कुठलीही कमतरता पडणार नाही. या पुरा भागातली मुख्य समस्या आहे गटार आणि रस्ते.
माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना मला एक आश्वासन द्यायचंय की तुम्ही आमचा नगराध्यक्ष जर निवडून दिला तर येत्या दोन ते तीन वर्षामध्ये पाईपलाईन, मला वाटतं पाईपलाईनचं काम तुमच्याकडे पूर्ण झालेलं आहे, भुयारी गटारीचं काम देखील आपण लवकरात लवकर सुरू करतोय. तुम्हाला मी आश्वस्त करतो की मागच्या वेळेला तुम्हाला विधानसभेच्या इलेक्शनच्या पहिले आश्वासन दिलं होतं की तुम्हाला खडीकरणचे रस्ते करून देईल. बापूसाहेब, आपण जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के खडीकरणाचे रस्ते इथे आपण करून दिले. काही रस्ते राहिले असतील खंडामध्ये आमच्या नगराध्यक्षांमार्फत आपण हे सगळे रस्ते चांगले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा नक्की प्रयत्न करू, हे आश्वासन मी या प्रसंगी देईल.
आपल्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते चमकवायचं असेल, या वार्डाचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल, या वार्डामधल्या मूलभूत सुविधा ज्या काही आहेत त्या पूर्ण करायच्या असतील तर माझ्या माता भगिनींना, बंधूंना माझी विनंती आहे की वरती मोदीजी आहे, खालती देवेंद्रजी आहे, खालती आपले आमदार आहेत अमोलदादा, आणि अमोलदादांच्या माध्यमातूनच आपल्या एरंडोल शहराला आपण जवळजवळ निवडून आल्यापासून पाहतोय की अठरा समाजांना दादांनी आल्यापासून पंचवीस पंचवीस तीस तीस पन्नास पन्नास लाख रुपये द्यायचं काम केलेलं आहे. एवढं काम म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी वाले आपले दादा आहेत की झटाझट झटाझट मारतात, बिलकुल पटापट गावाचा विकास कसा साधता येईल याच्यासाठी काम करतात. मागच्या पिरियडला आपण पाहिलं की गंगारी खिडकीचा पूल झाला, या दोघी भागांना जोडायचं काम आबांच्या माध्यमातून झालं. दादा आल्यापासून अनेक कामं या ठिकाणी होतात आणि मला माहिती आहे की इथे जेवढं हिंदू बंधूंचं मतदान आहे तेवढंच मुस्लिम बंधूंचं पण मतदान आहे. मला मुस्लिम बंधूंना पण एक गोष्ट सांगायची आहे की त्यांनी बरोबरीत येऊन विकास साधायचा आहे, कारण विरोधामध्ये राहून कोणताही विकास बंधूंना साधला जाणार नाही. आमदार आपला असला पाहिजे, सत्ता आपली असली पाहिजे तर कामं होतात, अन्यथा कामं होत नाही. त्याच्यामुळे खांद्याला खांदा लावून त्यांनी आपल्या बरोबर येऊन काम केलं तर अधिक चांगलं होईल. कारण अमीर खुसरो म्हणायचे, दूर से देखा तो एक शेंडी थी, दूर से देखा तो एक दाढ़ी थी, अरे नजदीक आके देखा तो राम रहीम की जोड़ी थी.